घुग्घुस शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच पुणेनगरी दैनिक वर्तमानपत्राचे शहर प्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते सुरेश खडसे यांनी आज दिनांक जून अकरा रोजी काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली chandrapur वैद्यकीय महाविद्यालय येथील शरीररचनाशास्त्र विभागात जाऊन मरणोत्तर देहदानाची कागदोपत्री कारवाई पूर्ण करून प्रमाणपत्र मिळवून घेतले. एका आठवड्यापूर्वी शहरातील अमराई वॉर्ड निवासी राजू पखाले यांनी रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मरणोत्तर देहदानाचा संकल्प घेतला होता. हे विशेष खडसे यांचे भाचे मोहित राजेंद्र झोटिंग यांचा आजारपणात अत्यंत युवा अवस्थेत मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे मृतदेह वैद्यकीय रुग्णालय नागपूर येथे देहदान करण्यात आले. मुलासमान भाच्याचा देहदान केल्यानंतर आता आपण ही समाजाच्या कामी पडायचं, समाजाला एक उत्कृष्ट डॉक्टर मिळावा म्हणून आपण ही देहदान करायचं हा संकल्प आपण घेतला होता. कुटुंबियांशी चर्चा करून त्यांचे मन वळविण्यात यश प्राप्त झाल्याने आज देहादानाचा संकल्प पूर्ण केला आहे असे मत व्यक्त केले. याप्रसंगी सय्यद अनवर, रोशन दंतलवार, बालकिशन कुळसंगे हे उपस्थित होते. सुवर्ण भारत न्यूज, पंकज रामटेके, सहाय्यक जिल्हा प्रतिनिधी, चंद्र.
सहा वर्षापूर्वी माझे भाचे मोहित राजेंद्र झोटिंग यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. तो नुकताच बारावी झाला आणि त्याला मेडिकलचे स्वप्न त्याचे पूर्ण करायचे होते. त्याच्यामुळे ती बॉडी जी आहे नागपूर मेडिकलला दिली. तेव्हापासून मी सुद्धा विचार केला होता, भाच्यासोबत आपण सुद्धा बॉडी देहदान करावा. त्याच्यामुळे मी आज जे आहे या ठिकाणी राजभाऊ रेड्डी यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी बॉडी देहदान केली आहे.
नमस्कार दोस्तों, कुछ दिन पहले घुग्घुस से ही अमराई से राजू पखाले जी ने अपना देहदान किया. उसके बाद में जो मेडिकल कॉलेज में हम लोग आए थे, यहाँ के पूरे पार्ट वगैरह देखे, यहाँ डॉक्टर से बात किए, तो यहाँ पर जो विद्यार्थी सीखने आते हैं, जो डॉक्टर बनते हैं, आने वाले दिनों में समाज को या गरीब लोगों को जो सेवा करते हैं, उन लोगों के लिए और सीखने को मिलना चाहिए, ऐसा सोच के हमारा सुरेश भाऊ खडसे जी ने यहाँ पर आज देहदान किया, जिसके लिए बहुत बड़ी बात होती है कि हिंदू संप्रदाय में जिस तरीके के घरों में अपनी परंपरा रहता है, वो परंपरा को छोड़ते हुए भी अपना देहदान देना बहुत बड़ी बात है. उसको बधाई देता हूँ, धन्यवाद देता हूँ कि आने वाले पीढ़ी को एक मार्गदर्शक रह जाएगा. धन्यवाद.